तुम्ही जर यूट्यूबवर कंटेंट बनवत असाल किंवा यूट्यूबवरून पैसे कमवण्याची स्वप्न पाहत असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. 15 जुलै 2025 पासून यूट्यूबने नवीन मॉनिटायझेशन पॉलिसी आणली, जी खूप मोठा बदल घेऊन येते, विशेषतः AI, reaction channels आणि फेसलेस व्हिडिओसाठी. ही पॉलिसी काय आहे आणि कोणत्या चॅनल्सवर परिणाम होणार आणि तुमचं मॉनिटायझेशन सुरक्षित राहील का, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. 15 जुलै 2025 पासून यूट्यूबने आपल्या मॉनिटायझेशन पॉलिसीत एक मोठा आणि प्रभावी बदल केलाय, जो प्रत्येक यूट्यूबरने, विशेषतः नवीन सुरुवात करणाऱ्यांनी किंवा AI आधारित कंटेंट तयार करणाऱ्यांनी नक्की समजून घेतला पाहिजे. ही नवीन नियमावली YouTube partner programme म्हणजेच YPP अंतर्गत लागू होते, ज्याचा उद्देश आहे प्लॅटफॉर्मवर वाढत चाललेल्या नकली, एकसुरी आणि AI पद्धतीने तयार केलेल्या व्हिडिओजच्या लाटेला रोखणं. गेल्या काही वर्षांमध्ये यूट्यूबवर अशा चॅनल्सची प्रमाणात वाढ केली आहे जे AI वापरून बनवलेले text to speech video, faceless tutorials, low effort clips आणि रिॲक्शन व्हिडिओ शेअर करतात, जे कंटेंट प्रेक्षकांमध्ये कुठलाही खरा संवाद किंवा मूल्य निर्माण करत नाही. यामुळे यूट्यूबचा दर्जा आणि क्रिएटर्सवरील विश्वास कमी होत असल्याची धोक्याची घंटा आणि म्हणूनच ही कारवाई आवश्यक झाली आहे. यूट्यूबचे क्रिएटर लेजन रेनी रिचे यांनी या बदलांवरून स्पष्ट भाष्य केलंय. हा काही नवीन नियम नाही, तर यूट्यूबच्या जुनेच धोरण आणि अधिक चांगल्या पद्धतीने ओळखण्यासाठी आणि अंमलात आणण्यासाठी हे अपडेट आहे. म्हणजेच यापूर्वीही जे कंटेंट मॉनिटायझेशनसाठी अपात्र होते, जसे की 100% AI generated video जिथे मानवी सहभाग नाही, जुन्या व्हिडिओंचं फक्त एकत्रीकरण केलेलं असतं, टेक्स्ट वाचणाऱ्या मशीनचा एकसुरी आवाज असतो, अशा व्हिडिओजना आता अधिक स्पष्टपणे आणि लवकर मॉनिटायझेशन पासून दूर ठेवण्यात येणार आहे. मात्र याचा अर्थ असा नाही की यूट्यूब आता AI किंवा क्लिप बेस्ड चॅनल्सवर बंदी घालतोय. यूट्यूब स्वतः हे मान्य करतो की रिॲक्शन, कॉमेंट्री आणि इव्हन AI वापरलेले व्हिडिओ सुद्धा चालतील, पण त्यात तुमचं स्वतःचं मूल्य, व्यक्तिमत्व, निरीक्षण, क्रिएटिव्हिटी आणि माणूसपण असायला हवं. तुम्ही एखाद्या बातमीवर रिॲक्ट करत असाल तर त्यात तुमचा विचार, तुमचा आवाज आणि तुमचा अंदाज दिसला पाहिजे. तुम्ही क्लिप वापरत असाल तरी तो केवळ एकत्र करून टाकणं पुरेसं नाही. ती क्लिप का महत्वाची आहे, त्यात काय शिकण्यासारखं आहे आणि तुमचं मत काय आहे हे सगळं व्हिडिओतून जाणवायला हवं. केवळ क्वांटिटी वाढवून काहीही कमवत राहण्याचा जमाना आता संपतोय. यापुढे क्वालिटी, ओरिजिनॅलिटी आणि ट्रस्ट हाच यशाचा खरा मूलमंत्र राहणार आहे. याचबरोबर यूट्यूबने मॉनिटायझेशनसाठी लागणारी मूळ पात्रता म्हणजे किमान 1000 सबस्क्रायबर्स आणि मागील 12 महिन्यातील 4000 पब्लिक वॉच अवर्स किंवा 90 दिवसांत 10 मिलियन शॉर्ट्स व्ह्यूज यात कोणताही बदल केलेला नाही. एकदा हे निकष पूर्ण झाले की तुम्ही यूट्यूबवरून कमाई करण्यास पात्र होता.
जसे की व्हिडिओवरील जाहिरातींमधून ज्याचा 55% हिस्सा तुम्हाला मिळतो, सुपर चॅट आणि सुपर स्टिकर्समधून, चॅनल मेंबरशिप, YouTube premium, याच टाइमवर आधारित उत्पन्न आणि मर्चंडाईज विक्री, जर तुमचं चॅनल त्यासाठी पात्र असेल तर. त्याशिवाय अनेक मोठे क्रिएटर्स आजकाल स्पॉन्सरशिप्स आणि ब्रँड डील्समधूनही चांगली कमाई करत आहेत, पण त्यासाठी तुमचं चॅनल ओरिजिनल, विश्वसनीय आणि प्रभावशाली असणं गरजेचं आहे. तर या नवीन धोरणांमुळे जर काही लोक नाराज असतील तर ते फक्त तेच असतील जे सिस्टम गेम करत होते. पण जर तुम्ही खरे क्रिएटर असाल, काहीतरी मनापासून बनवत असाल आणि प्रेक्षकांशी खरी नाळ जोडली असेल तर हे धोरण तुमच्यासाठी संधी आहे. कारण YouTube आता अशा कंटेंटला प्रोत्साहन देणार आहे ज्याची मानवी टच आहे, विचार आहे आणि ओरिजिनॅलिटी आहे. म्हणून पुढे चालायचं असेल तर तुम्ही काय करताय हेच महत्वाचं नाही, तर तुमचं त्यामध्ये स्वतःचं काय योगदान आहे हे ठरवेल की तुम्ही मॉनिटायझेशनसाठी पात्र आहात का. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.